नाही, मला असं वाटतं की अविनाश जाधव जे आहेत मनसेचे नेते, त्यांचा अभ्यास थोडा कमी आहे. नोटा 2013ला जो पर्याय सुप्रीम कोर्टाच्या आदेशानंतर लागू केला गेला, हा फक्त प्रातिनिधिक स्वरूपात निवडणुकीच्या मशीन्सवर प्रातिनिधिक स्वरूपात लोकांना विरोध दर्शवण्यासाठी त्या मशीन्सवर आहे आणि त्याच्यासाठी हा पर्याय लोकांना दिला गेला होता. तो काही उमेदवार नसतो. NOTA none of the above म्हणजे वरती असलेले कुठलेही कॅन्डिडेट मला पसंत नाही, याच्यासाठी नोटाचा पर्याय लोकांना दिलेला आहे. अविनाश जाधवांचा कदाचित अभ्यास कमी आहे. त्यांनी त्यांचे उमेदवार जे पळून गेलेत आणि पक्षाची जी त्यांची पिछेहाट झाली आहे ते कुठेतरी लपवण्यासाठी, ते कुठेतरी झाकण्यासाठी त्यांचा शहर प्रमुख पळून जातो, शहर प्रमुख माघार घेतो, हे सगळं लपवण्यासाठी अविनाश जाधव कुठेतरी केवळेवाना प्रयत्न करतायत. माझी त्यांना विनंती आहे की त्यांनी पहिले मोर्चे निवडणूक आयोग किंवा दुसऱ्या कोणावरती मोर्चे काढण्याच्या आधी त्यांचे उमेदवार जे पळून गेले त्यांच्या घरावर मोर्चे काढावे, त्यांच्या घरावर जावं आणि त्यांना सांगावं तुम्ही माघार का घेतली. आता मला तर माझ्याकडे तर अशी माहिती आहे की UBT आणि मनसेमधले ज्या ज्या उमेदवारांनी माघार घेतली आहे त्याच्यातला एकही उमेदवार हा त्यांच्या पक्षाचा प्राथमिक सदस्य किंवा कार्यकर्ता नाही. अशा लोकांना त्यांनी उमेदवाऱ्या दिल्या जे उमेदवार बाहेरून आयात केले, तात्पुरत्या स्वरूपात जे पक्षात आले, अशा लोकांना तिकीट दिली. माझ्या विरोधात जो उमेदवार उभा होता तो तर कधी त्यांच्या पक्षाचा कधी कार्य, कधी एक बॅनर लावलेला नाही, कधी त्यांच्या पक्षाचा प्राथमिक सदस्य नाही, असा उमेदवार होता. तर यांनी आरोप करायच्या आधी थोडा अभ्यास करावा अविनाश जाधवांनी, आणि त्यांनी अभ्यास करून ज्यांनी त्यांचे उमेदवार पळालेत त्यांच्या विरोधात त्यांच्या घरावर मोर्चे काढावे, त्यांना सांभाळावं. आपला पक्ष सांभाळता येत नाही आणि दुसऱ्यांवर आरोप करायचं खूप सोपं असतं.